नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज या ठिकाणी आपण आज 10 ऑगस्ट, आज आळवणी पण आज सकाळी केलेली होती, त्याचा व्हिडिओ आपण टाकला होता आणि त्याच्यानंतर पुन्हा आज आपण फवारणी पण केली. हे एवढ्यासाठी ताबडतोब करून घेतलं कारण वर आकाश सकाळपासून पूर्ण या ठिकाणी थोडं शुभ्र होतं, आभाळ नव्हतं आणि म्हणून अंदाज घेत अंदाज घेत आळवणी घातलं सकाळी 10 वाजेपर्यंत आणि त्याच्यानंतर परत आत्ता दुपारचं म्हणलं 2-1 वाजता बघूया आपण काय होते ते. आणि पाऊस काय आलेला नाही, आता अर्धा तास झालं. आपण स्टिकर पण घातलं होतं, त्याच्यामुळे आता आपण कोणकोणत्या या ठिकाणी औषध याच्यावर आता फवारणी केलेली आहे तुम्ही बघू शकताय. प्लॉट अगदी निरोगी आहे या ठिकाणी, तरी पण आपण या ठिकाणी त्याची ग्रोथ होण्यासाठी आपण ही फवारणी केलेली आहे. कोणकोणते आहे तर तुम्हाला सांगतो. या ठिकाणी <clears throat> कॉन्टॅक्ट आणि systematic fungicide जे आहे टाटाचं, ते आपण या ठिकाणी घेतलेलं आहे. 100 लिटर पाण्यासाठी आपण हे घेतलं होतं. त्याच्यानंतर परत biozyme आहे, biozyme पण आपण biozymeचा पण या ठिकाणी आपण हे केला होता वापर, आत्ता केला होता, ते 250 मिली आहे. त्याच्यानंतर परत स्टिकरचा वापर केला होता आणि पहिल्यांदा आपण जेव्हा फवारणी केली होती त्यावेळेला प्रोफेक्स नावाचं जे आळी मारणारं जे औषध आहे ते फवारलं होतं आणि त्याच्यानंतर आत्ता थोडंसं आपण हे घेतलेलं आहे bioclame. हे फेकून दिलं होतं मी आत्ता. bioclame इन्सेक्टिसाईड हे थोडंसं जरा हलकं आहे प्रोफेक्सपेक्षा, प्रोफेक्स चांगलं होतं, bioclame आहे, आळी जास्त नाही आहे, पण आपल्याला या ठिकाणी कोणतं ना कोणतं तरी औषध आपल्या आल्यामध्ये सतत या ठिकाणी आळीवरचं मारावं लागतं, जरा अदलून बदलून दिलं म्हणजे बरं असतं. त्यामुळे तेही आपण या ठिकाणी आत्ता त्यामध्ये मिक्स केलं होतं आणि अशा रीतीने आपण 100 लिटर पाणी या आपल्या आले क्षेत्रासाठी या ठिकाणी फवारलेलं आहे. आता याचं जे मेन शेड्यूल होतं ते क्लिअर झालेलं आहे. आता इथून पुढं आपल्याला या ठिकाणी फुटवा होण्यासाठी आपण आज सकाळी पण 10:54 10ची आळवणी दिलेली, पण तरी पण अजून ठिबकमधून डायरेक्ट सोडण्यासाठी आपण काय करणार आहे तर या ठिकाणी एक 2-3 दिवसानंतर पाऊस बघून त्या शेड्यूलनुसार आपण आता ते सगळं सोडणार आहे. व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये कळवा. त्याचबरोबर काय तुमचं ओपिनियन असेल नवीन या दिवसात ऑगस्टमध्ये एखादी फवारणी तुम्हाला तिचा चांगला अनुभव आला असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये या ठिकाणी मग मला, मी जशी तुम्हाला आत्ता नावं सांगितली तशी तुम्ही नावं लिहू शकता किंवा चित्र पण या ठिकाणी पाठवण्याची सोय नाही आहे, पण तुम्ही ते या ठिकाणी नावं लिहून पाठवू शकता. म्हणूनच मी आत्ता कोणती फवारणी केली ह्याचं एक या ठिकाणी काय केलेलं आहे तर माहिती सांगितलेली आहे. मी काय म्हणत असतो की शेती ही प्रॅक्टिकल आहे, तुम्ही जेवढं प्रॅक्टिकल राहावाल तेवढ्या या ठिकाणी आपल्याला चांगला फायदा होतो.
अनुभवातूनच सगळं काम करावं लागते. आत्ता बघा ही फवारणी केलेली, आता फवारणी करून आता अर्धा एक तास होत आला आहे बऱ्यापैकी. बघू शकताय तुम्ही हे या पाण्या याच्यावरती पानांवरती हे पांढरं पांढरं पण या ठिकाणी काय झालेलं आहे, तर ते आपले जे हे आहे फवारलेलं औषध आहे ते उठलेलं आहे. आणि अशा रीतीने या ठिकाणी आपली फवारणी झालेली आहे. तुम्ही म्हणाल ही लॅटरल अशी का पडली, तर बांगलताना पडली होती, त्याच्यानंतर परत जरा थोडंसं मग तसंच राहिलं. आणि पाऊस इतका आहे की पाणी द्यायची काय गरज, इकडच्या बाजूला बघा फुटवा कमी आहे, म्हणूनच आपल्याला या ठिकाणी फुटवा निघण्यासाठी सुद्धा आता आपल्याला काम केलं पाहिजे जास्तीत जास्त. काही ठिकाणी फुटवा आहे तर काही ठिकाणी जरा फुटवा कमी आहे, रानावर पण असते. ठीक आहे, व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये कळवा, चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.